आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
राजूरला पाणी शुद्ध पाणी, शुद्ध पाणी
आलंच पाहिजे. आलंच पाहिजे. आलंच पाहिजे.
गत आठवड्यापासून राजूर गावात कावीळच्या साथीनं थैमान घातले असून राजूर ग्रामपंचायतीच्या गलथान कारभारामुळे कावीळ आजारानं सुमारे 150हून अधिक रुग्ण खाजगी आणि सरकारी दवाखान्यात उपचार घेत आहेत. तर गंभीर कावीळ रुग्ण पुणे, नाशिक, मुंबई, संगमनेर येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आल्यामुळं नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. राजूर ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे कावीळ आजारानं प्रियंका हरिभाऊ शेंडे हिचा पहिला बळी गेल्यानं ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक व पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढून केली. राजूर गावात दूषित पाण्यामुळे कावीळचे दिवसेंदिवस रुग्ण वाढत असल्यानं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, जिल्हा आरोग्य अधिकारी बापूराव नागरगोजे, जिल्हा साथरोग अधिकारी डॉक्टर नारायण वायफासे यांनी तात्काळ राजूर गावच्या पाणीपुरवठा योजनेची पाहणी केल्यावर राजूर पाणीपुरवठा योजनेचे चक्क जलशुद्धीकरण फिल्टर बंद असून गावाला शुद्धीकरण न करताच पाणीपुरवठा करण्यात येत होता. तसेच पाण्याच्या टाकीत मोठ्या प्रमाणात गाळ साठल्याचं आढळून आल्यानं गंभीरपणे दखल घेऊन ग्रामपंचायतीचे अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांसह पाणी पुरवठा योजना अधिकाऱ्यांची कान उघडणी करून गावाला शुद्ध पाणी देण्याची सूचना केली. तसेच तालुके akole आरोग्य अधिकारी doctor Shyamkant Shete, doctor Prashant Shelar, supervisor Mohan Patwe, आरोग्य सेवक अमित झांबरे, धोंडीराम शेळके या पथकानं आरोग्य सेवक, आशा सेविका, गट प्रवर्तकाचे 40 टीम करून गावात कावीळ रुग्णाचा सर्वे करून मेडिक्लोरच्या बॉटल व कावीळबाबत जनजागृती करणारे पत्रक वाटले. कावीळच्या आजारास कारणीभूत असलेल्या सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देऊन खुर्च्या रिकाम्या करण्याची मागणी निलेश साकुरे, संतोष मुर्तडक, अनंत घाणे, अक्षय देशमुख, गंगाराम धिदळे, सचिन देशमुख आदी ग्रामस्थांनी निवेदन विस्तार अधिकारी दिलीप गायकवाड, ग्रामसेवक राजेंद्र वरपे यांना देऊन गावात तातडीनं आरोग्य सुविधा उपलब्ध कराव्यात, स्वच्छतेची योग्य व्यवस्था करावी, तसेच साथीवर नियंत्रण मिळवण्यासाठी उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी केली. आमदार किरण लहामटे यांनी कावीळ रुग्णांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
त्यांना दिले आणि बाकीचे 15 बॉक्स अंगणवाडी सेविका आहे त्यांच्या ताब्यात आजच दिले. उद्या सकाळी ते सगळे वाटायला सुरुवात.
15 बॉक्स मागचे कधी दिले? 2-3 दिवस झाले का नाही? 2-3 दिवस.
हो हो.
मला सांगा आता किती इथं आलेल्या किती लोकांना मिळाले?
कोणते कोणते वार्ड घेतले, कुठं कुठं दिले? काय आहे का तुमच्याकडे?
तुम्ही
आता या हा सगळा रोष तुमच्यावर येणार आहे.
अरे 1500 1500 3000
बरं का, ऐका, हे सगळा तुमचा रोष कोणावर येणार आहे? तुमच्यावर येणार आहे. तुम्ही हे काम होतं का नाही याच्यासाठी ना तुम्ही तुमच्या टीम तयार करा
बरं, राजूर पॅक केला, बाकीच्या खेडे होत त्याच्याने काय सोय?
2 दिवसात ऐकून घ्या, 2
तुमच्या कर्म. अहो 2 दिवसात म्हणजे तुम्ही
2 दिवसात काय करणार?
दिवसात सगळ्या बाटल्या वाटून पूर्ण होतील याची हमी मी देतो.
15 दिवस झाले रावसाहेब, 15 कावीळ आजार देऊ होऊन 15 दिवस झाले.
नाही, 3 दिवस झाले आपण
मेडिक्लोरच्या बाटल्या देऊन
हो साहेब, 4 दिवस पाणी नाही, 4 दिवस जुनं पाणी होतं तेव्हा तुमचं TCL पाहिजे का? आता काय कामाला ते?
हा आता कधी येणार?
मग
इतक्या दिवस काय झोपा काढत होते का तुम्ही?
मग
म्हणून तुम्ही तुमच्या टीम तयार करा. आरोग्याला, त्या आरोग्यवाल्याला सोडू नका, त्यांना इथं बोलवा.
सरकार पंचायत अजिबात ठेवू नका इकडं कोणी.
तुम्ही त्यांना म्हणा इथं या.
तुमचा एक सुद्धा सदस्य आमच्या घरात 4 पेशंट आला का पाहायला?
लोकांना मत मागायला येते.
हा, बाकीचे लोक आले पाहायला, जिल्हा परिषदवाले आले, तुमचं काम नाही का?
तुमच्या ग्रामपंचायतकडे एवढं मनुष्यबळ आहे, त्याचा वापर करा. घरोघर बाटल्या तुम्ही व्हॉट्सअप मेच्या टाकी द्या, जसं काय प्रेमपत्र पाठवी द्या, याच्यावर प्रेम केलं त्यांनी जरा एक चिठ्ठी घेऊन जा.
बरोबर आहे. आणि अधिकारी आले का चालले त्यांच्या गाड्यांमध्ये बसून.
काय प्रकार आहे हा? मग त्या डीएचओ ला आहे ना, त्यांना तुम्ही माझं ऐका, विस्तार अधिकारीला साहेबांना सांगा, डीएचओ ही सगळी आरोग्याची टीम इकडे बोलवा.
अरे तुम्हाला इथं लोकांचं जनतेचं काम नाही, तुम्ही काय काम करताय?
हे सगळं काम आरोग्याचं आहे, आरोग्याचं काम आहे. जास्तीत जास्त ग्रामपंचायती त्याला पुश करायचं काम आहे, रिपोर्टिंग करायचं काम आहे. आम्ही येऊन कोणाशी भांडणार? तुमच्याशी.
तुम्ही त्यांना पत्र द्या, एक पथक बोलवा,
नाही नाही
मग आता ते तुम्हाला सकाळी सांगून
कायदेशीर करा ना तुम्ही.
युवराज, ह्यो पथक बोलवून दोन तज्ञ डॉक्टर 15 दिवस राहू द्या ना, महिनाभर.
टाकले का त्यांनी गाव बंद करा. गाव बंद करून काय करते?
पगार तर तिथूनच घेणार आहे ना ते.
काय केलं गाव बंद करून? उद्या पुढे उरूस आहे, आता लग्नाचं
आणि कोणत्या कोणत्या अधिकारी तुम्हाला सांगितलं गाव बंद करायला, पोलीस प्रशासनाला?
40 गाव इथं पाणी येतंय, तुमची काय जबाबदारी आहे?
तुम्ही का विनाकारण का पोलीस प्रशासनाला बोलवलं?
हा,
मग
का ताकद दाखवा लावली?
अहो, आरोग्य खात्याने गाव बंद
तुम्हाला कुठले नियम होते दाखवा,
कोण? तुम्हाला मी
करायची नोंद दिलेली
कागद दाखवा तुम्ही.
भाऊसाहेब सकाळी 10:20 फोन केला, तुम्ही मला म्हणे मी कोण आरोग्य अधिकारी होता त्याचं नाव सांगतो का ज्यांनी
तुमच्या मनावर गाव नाही चालत.
ती आलीच नाही.
काम आलेच नाही मला नाव.
बेबीच्या देठापासून तो माणूस बोलतोय, बेबीच्या देठापासून तो माणूस बोलतोय,
मी तुमची कंप्लेंट सीओला करणार आहे. तुमच्या अधिकारावर गाव बंद नाही करतायत.
हो, या चाळीसगावला आला लोक येतात चाळीसगावला.
त्याच्यामध्ये 4 पेशंट आहे. हा, त्याचा आवाज निघत नाही.
विनाकारण पोलीस प्रशासनाला तुम्ही सकाळी दबाव दाखवायला लावला लोकांवर का? रिकाम आहे का ते पोलीस प्रशासन?
नाही नाही, ते गावातले लोक जाम झाले ना.
मग
आज कसं आहे, बाजार 200 500 हजार रुपये दिली पाहुणे, तिथं बस त्या माल आणला, माल सडून जातो या उन्हात आणत.
हातावर आहे त्यांचं सगळं. हा, हातावर आहे सगळं.
ही जबाबदारी आहे.
मग पुढं
तुम्ही या लोकांना पळवा, आरोग्य अधिकाऱ्याला पळवा, विस्तार तुम्ही बीडीओची टीम बोलवा, हे पीडब्ल्यूडी वाले घ्या, त्याला म्हणा, हे काय आहे मागचं, ते पाणी तिथं तुंबलं.
शेतकऱ्यांचा माल काढेल राहतो.
सगळ्या जबाबदाऱ्या वाटून द्या. पोलिसांची जबाबदारी पोलिसांवर द्या. पण हे तुम्ही सगळं अंगावर घेत्या आणि तुम्ही सगळं खात्या काही, मला तेच कळा. त्याच्यामुळे आम्हाला तुम्हाला बोलावं लागतं.
बस का झालाय खाऊ?
जवळजवळ 10 वर्ष झाले फिल्टर प्लॅन चालू नाहीये. तुम्ही काय डायरेक्ट बायपास केलेला आहे तो, लोकांना का सांगत नाही तुम्ही?
आता तुम्ही ना तातडीने सहा वार्डात 6 टँकर चालू करा. त्याच्यात 6 वार्डात 6 टँकर चालू करा. थोडंफार पाणी आणती, नाही तर या उन्हात लेकरं बाळ पाणी वाहून परत आजारी पडतील बरं का.
चार ऐकून घ्या, 4 टँकर आपण सांगितले उद्यापासून चालू होतील.
कावीळ नाही
पाणी कदाचित ओटी टेस्ट जर चांगली आली, ऐकून घ्या ना, ओटी टेस्ट जर चांगली आली तर आजच पाणी सुटेल.
ते चालू द्या तोपर्यंत. आता एकदा पाणी चालू झालं तरी लगेच 2 दिवसात पाणी जाणार आहे का सगळ्या गावात?
नाही नाही.
म्हणून तातडीने ते नियोजन करा का पहिलं पाणी इकडं सोडणार तर इकडं बघा.
लोकांना प्यायला पाणी नाही, तुम्ही पाणी बंद केल्यामुळं लोकांना आता पाणी रस्त्याला कोरड पडली, पाणी कुठून?
त्याला सुद्धा कावीळ झाली 4 वर्षाच्या मुलाला. कोणाकडे पैसे आहेत, कोणाकडे पैसे दवाखान्याचा उपचार घेण्यासाठी, त्यांची तुम्ही काळजी घ्या.
तुम्ही ना सिरियसली घ्या, हे मॅटर खूप अवघड आहे. आज एक मयत झाली, उद्या ही दुर्दैवी घटना घडू नये, पण घडली तर मग मात्र पळता भुई थोडी होईन, कोणी माय लेकराला तारा देणार नाही.
लगेच पाणी पाहिजे प्रत्येक वार्डात एक एक दोन दोन टँकर सोडा. बरं का भाऊसाहेब, आता सांगा सगळ्या गावाला शुद्ध पाणी कधी येईल आणि आता फिल्टर जो प्लॅन आहे आपला
नाही अजून
हा कंटिन्यू तो कधीच बंद पडणार नाही.
तो कंटिन्यू चालू राहणार आहे का? आता त्याचा बायपास जो काय प्रकार केला तो बंद केला का तुम्ही?
त्याच्यात ते ना बरं का, तुम्ही ऐकून घ्या, शांततेने ऐका. हे बघा, तुम्हाला आणि मला दररोज एका ठिकाणी राहायचंय. झाला काय प्रॉब्लेम, फिल्टर टँक हा दुरुस्तीसाठी जीवन प्राधिकरणाने स्वतःच्या ताब्यात घेतला. दुरुस्त्या त्याच्यातल्या थोड्याफार केल्या, काही दुरुस्त्या मोटार न बसवणे, तुमचं ब्लिचिंग पावडर न येणं, परत त्याच्यामध्ये तुमची त्रुटी मिक्स न होणं, हे ज्या तांत्रिक बाबी होत्या या पुऱ्या नव्हत्या, त्याच्यामुळे डायरेक्ट बायपासनी पाणी यायचं.
भानगडी झाल्या, पाईपलाईन फुटली, पावसाळ्यातला मोटर चालू झाली नाही, लाईट गेली, म्हणजे जवळजवळ फक्त 100 दिवस पाणी आपण ग्रामपंचायत आपल्याला पुरवती आणि आपण 365 दिवसाची पाणीपट्टी भरीत असतो. तरी सुद्धा लाईट बिल किती आहे? काहीतरी मला वाटतं 7 कोटी रुपये लाईट बिल थकलंय. मग हे पैसे जातात पुढं, कारण आमच्या ग्रामपंचायतला नेमलेले कर्मचारी हे अजिबात प्रशिक्षित नाही. त्या पाण्याच्या टाकीमध्ये किती लिटर पाणी येतं, ते पाणी एकूण गावात नळ कनेक्शन किती, अर्धा इंची किती, चोरून कोणाच्या घरात किती, पाऊण इंची किती, 1 इंची किती, हे शोधलं जात नाही. पण पाणीपट्टी वसुली करायला आमचा दशरथ असल, हेमंत आंगेकर भाऊ मार्चेंडाला पैसे द्या. आपण दुनिया गहाण ठेवायची आणि यांना पैसे द्यायचे. पैसे दिले, हे गेले, मार्च एंड संपला, कामं बिमा यांच्या सुरू होत्या, परत येतात पंचायत अडचणीत आहे, कर्मचाऱ्यांना पगार नाही. मग आमचा देवराम कुठेतरी ते कर्मचारी घेतो, मग तो पगार नाही भाऊ, आता काम बंद. हे गेली अनेक वर्षापासून आपण पाहत आहोत. गणपतराव तुम्ही या ठिकाणी बसलेले अनेक सदस्य या ठिकाणी आहेत. 15 दिवसापासून कावीळच्या आजारानं विळखा घातलेला असताना तुमची ग्रामपंचायतची बैठक झाली का? झाली का बैठक? तुम्हाला सांगतो, राजूरच्या ग्रामस्थांना सत्य पटलं पाहिजे. यांनी 15 दिवसात या आमच्या कर्तव्यदक्ष समजणाऱ्या ग्रामसेवकानं एक सुद्धा मीटिंग सुद्धा ग्रामसेवकांची या ग्रामपंचायत सदस्यांची घेतली नाही. आणि याही माना आली त्या चाललंय चाललंय. काल अचानक एक मेसेज आला, उद्या बाजार बंद. अरे मी म्हणलं काय चाललंय? सकाळी आमच्या भाऊसाहेबांना फोन केला, म्हणलं भाऊसाहेब बाजार का बंद? म्हणे वरून सांगितलं. म्हणलं वरून आता नवीन काही सुरू झालं काय कळत नाही, वरून म्हणजे कुठून? म्हणे मला आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितलं. म्हणलं कोण आरोग्य अधिकारी, मी जरा त्यांच्याशी बोलतो.
तुम्हाला नाव सांगतो म्हणे. मी सकाळी 10 वाजून 22 मिनिटांनी त्यांना फोन केला होता. अजूनपर्यंत ग्रामसेवकांनी तो कोण आरोग्य अधिकारी आणि त्यांनी का बाजार बंद करायला लावला याचं कारण सांगितलं नाही. तुम्ही सगळे काही बाजारची मंडळी आहात, आठवड्याचा बाजार असतो, 40 गावातून लोक येत असतात, पुढच्या हप्त्यात उरूस आहे आणि राजूरच्या या कावीळ बाबत जर असं काही वाईट साईट पसरलं तर लोक उरुसाला येतील का? तुम्हाला गावाची काळजी पाहिजे. आता कार्यकर्त्यांनी मागणी केली की तुम्ही राजीनामे दिले पाहिजे आणि नाही जाण्याची तर मनाची लाज वाटून खरंच तुम्ही राजीनामे दिले पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही पदावर राहायचा तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही गावाला शुद्ध पाणी देऊ शकत नाही. TCL कुठून खरेदी केलं मला तुम्ही बिल दाखवा. TCL मध्ये भ्रष्टाचार. परवा आरोग्य अधिकाऱ्याचं पथक आलं, त्यांनी सांगितलं इथल्या पाण्यामध्ये थोडं सुद्धा क्लोरीन नाही. हा आजार, कावीळ आजार हा फक्त पाण्यातूनच होत असतो. मग कोण म्हणायला लागले नाही नाही जरा ऊन जास्त आहे, जरा माझ्याबरोबर विदर्भ मराठा चला. मी परवा परवा नागपूरला जाऊन आलो, तिकडे काय झालं, काहीतरी कारण सांगायचे, चुकीचं वागायचं, गावाची दिशाभूल करायची. आमच्या या ग्रामपंचायतचं नामकरण आहे ना व्हॉट्सअप ग्रामपंचायत करायला पाहिजे. आमचे विस्तार अधिकारी आता एक तासापासून ग्रामपंचायत शोधत होते, म्हणजे कुठे ग्रामपंचायत, म्हणजे तुम्ही शोधा, कारण बोर्डच नाही आमच्या ग्रामपंचायतला. ते म्हणे अहो ग्रामपंचायत कुठे, म्हणलं जरा शोधा सापडेल. एक तासापासून ते फिरत होते बिचारे, ते बिचारे आज आले, त्यांनी पाहिलं ग्रामपंचायतचा बोर्डच नाही, गडीत इकडं गडीत तिकडं, गडीत वरती गडीत इकडं. जर तुम्हाला TCL ला, जर तुम्हाला क्लोरीनला टाकायला वेळ नाही, इथं आतमध्ये आलो, मी पहिल्यांदा आलोय खरं तर, याची माहिती घेतली विस्तार अधिकारी साहेब, या इमारतीवर 5-5.5 लाख रुपये खर्च झाला. ही जिल्हा परिषदची इमारत आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.